नमस्कार, Sharmila kitchen home मध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत संक्रांत स्पेशल तीळ आणि शेंगदाण्याचे लाडू. लाडू बघू शकता किती खुसखुशीत झाले आहेत, अगदी सहज तुटत आहेत, तोंडात टाकताच विरघळतात. चला मग रेसिपी बनवूया. तर आता इथे मी एक वाटी पांढरे शुभ्र तीळ घेतलेले आहेत. तुम्हाला जर गावरान तीळ मिळाले तर ते घ्या, त्याने चव अगदी छान येते. तर इथे मी पॉलिश तीळ घेतलेले आहेत, ते आता आपण मीडियम गॅसवरती छान भाजून घ्यायचे. तीळ भाजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, पटकन भाजून होतात ते. तीळ आपले तडतडू लागले की लगेच आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. तीळ जास्त भाजू नका, त्याने लाडू चवीला कडू लागतात. त्यानंतर त्याच वाटीने मी एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहे. शेंगदाणे देखील एकदम खरपूस साल तडकेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे देखील जास्त करपवू नका, त्याने देखील लाडूची चव आपल्याला कडू येते. शेंगदाणे पण आपण एका साईडला काढून घेऊया. शेंगदाणे थंड होत आहेत तोपर्यंत त्याच कढईमध्ये एक चमचा साजूक तूप घेतलेला आहे आणि त्याच वाटीने मी एक वाटी गूळ बारीक चिरून घेतलेला आहे. तुम्ही गूळ किसून देखील घेऊ शकता. त्यानंतर ना दोन चमचे मी पाणी टाकून घेतलेलं आहे. पाणी टाकल्यामुळे गूळ आपला लवकर वितळतो. बघू शकता गुळाला एक छान उकळी आलेली आहे. आणि आता आपण लाडूसाठी गुळाचा पाक तयार झाला आहे की नाही ते बघण्यासाठी एका वाटीमध्ये आपण पाणी घेणार आहोत आणि थोडंसं गुळाचा पाक टाकून घेणार आहोत. बघू शकता हा गुळाचा पाक आपला स्ट्रेच होतोय. याचा अर्थ असा की हा लाडूसाठी गुळाचा पाक तयार नाही आहे. आपण पुन्हा एकदा पाच ते दहा मिनटं गूळ वितळवून घेणार आहोत मीडियम गॅसवरती आणि सतत ढवळत राहायचं आहे, ग कारण गूळ जर करपला तर तो कडवट लागेल. तीन ते चार मिनटं पाक ढवळल्यानंतर ना पुन्हा एकदा आपण चेक करू. थोडंसं मिश्रण आपण प्लेटमध्ये टाकून घेऊया. बघू शकता ते पसरत नाही आहे आणि एकदम आपला गोळा हलकासा कडक असा लागतो आहे आपल्या हाताला. आपला पाक तयार झालेला आहे, परफेक्ट असा पाक तयार झालेला आहे आणि याच पद्धतीचा आपल्याला हवा आहे. अजून एक ते दोन सेकंद आपल्याला परतून घ्यायचा आहे पाक हा. त्यानंतर ना त्यामध्ये भाजलेले एक वाटी तीळ टाकून घ्यायचे आहेत आणि एक वाटी शेंगदाणे आपण जे भाजून घेतले होते ते मिक्सरला आपल्याला ओबडधोबड वाटून घ्यायचे आहेत पल्स मोडवरती. जास्त बारीकही करू नका. शेंगदाणे थोडे अर्धे ठेवले तर ते लाडू खाताना दाताखाली आल्यावरती छान लागतात. आपण आता हे इथून पुढची प्रोसेस एकदम फास्ट करून घ्यायची आहे आपल्याला. संपूर्ण मिश्रण गुळाच्या पाकमध्ये एकदम फास्ट स्पीडमध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, बघू शकता. आणि आता आपण हाताला चटके न लागण्यासाठी एका प्लेटमध्ये स्वच्छ पाणी घेऊन ते हाताला लावून आपण लाडू बांधून घेणार आहोत. बघू शकता या पद्धतीने तुम्ही लाडू बांधून घ्या आणि एकदम लवकर होतात, एवढंच की थोडेसे हाताला चटके लागतात, पण आता लाडू खायचे म्हटल्यावरती थोडेसे हाताला चटके भेटले तर काहीच हरकत नाही आहे ना. आणि लाडवांची चव देखील अप्रतिम झाली होती. बघू शकता लाडू किती सुंदर वळले गेलेले आहेत. जर तुम्ही जास्त प्रमाणात करणार असाल तर मदतीला नक्की घ्या कोणीतरी, लवकर होतात. आणि जर मिश्रण जर तुमचं घट्ट झालं, लाडू बांधता येत नसतील तर ते पुन्हा एकदा गरम करून त्याच पद्धतीने लाडू बांधून घ्या. रेसिपी आवडली असेल तर Sharmila kitchen home ला नक्की सबस्क्राईब करा.
आणि हो, एक विनंती आहे, जर रेसिपीज तुम्हाला आवडत असतील माझ्या तर रेसिपीजला लाईक नक्की करा. धन्यवाद.